दसरा चौक, स्टेशन रोडवरील मध्यवर्ती व्हीनस कॉर्नर येथील हॉटेल व्हीनस लॉजिंगवर चालणाऱ्या हायप्रोफाईल वेश्या अड्ड्याचा स्थानिक गुन्हे अन्वेषण व अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथकाने सोमवारी दुपारी पर्दाफाश केला. पथकाने शरीरविक्रीसाठी आलेल्या दोन महिलांची सुटका केली. व्यवस्थापक जयसिंग मधुकर खोत, 26, रा. कुंभारवाडी, ता. शाहूवाडी याला अटक करण्यात आली आहे. या कारवाईत 9250 रुपयांची रोकड, निरोध पाकिटे, मोबाईल हँडसेट हस्तगत करण्यात आला. आर्थिक मजबुरीचा फायदा घेत संशयित खोत याने शरीरविक्रयासाठी स्वतः लॉजवर बोलावून घेतल्याची कबुली पीडित महिलांनी दिली आहे. सुटका झालेल्या महिला उत्तर प्रदेश व रायगड जिल्ह्यातील असल्याचे स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी सांगितले. व्हीनस चौक येथील व्हीनस हॉटेल लॉजिंगमध्ये वेश्या अड्डा चालविला जात असल्याच्या परिसरातील नागरिकांच्या तक्रारी होत्या. पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी दखल घेत स्थानिक गुन्हे अन्वेषण व अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध पथकाला कारवाईचे आदेश दिले. निरीक्षक कळमकर, सहाय्यक निरीक्षक स्वाती यादवसह पथकाने बोगस गिराईक पाठवून खात्री पटल्यावर सोमवारी दुपारी लॉजवर छापा टाकला. कारवाईत दोन पीडिता आढळून आल्या. महिलांसह व्यवस्थापकाला पोलिसांनी ताब्यात घेतले. पीडितांकडे सखोल चौकशी करण्यात आली. लॉजवर येणाऱ्या प्रत्येक गिराईकांकडून 3000 रुपये घेण्यात येत होते. त्यापैकी 1500 रुपये व्यवस्थापक स्वतःकडे घेत उर्वरित रकमेतून 500 रुपये खोली भाडे वजा करून 1000 रुपये पीडितेच्या हातावर ठेवत होता असे स्पष्ट झाले. रात्री उशिरा व्यवस्थापकाविरुद्ध शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.